सोनाली, कुठे गेली होतीस?
बहिणीकडं.
कशा? घरचे काम धंदे सोडून बहिणीकडे गेली होती?
असंच गप्पा. काय काम धंदे सोडून गेले होते? सगळे काम आवरून गेलते घरातले.
काय कामावरून गेली? इथं स्वयंपाक बनविला नाही अजून, काही नाही.
सगळे. आता बनवणार आहे.
काय आणलं बहिणीकडून तुझ्या?
एवढं सगळं दिलंय बहिणीने खायला मला.
काय? काय दिले?
बघा काय काय दिलंय तर.
दहा.
वाटाणे, काय मटार निवडून दिलाय, कोथिंबीर निवडून दिली आहे.
हं, हं, हं,
बघा, शेवग्याच्या शेंगा कट करून दिल्यात, मारीगोल्ड, ॲपल दिलंय, हे अंशूला दिलंय.
हं, हं, हं.
काय हे? कप नूडल.
हे काय जसं?
आणि हे काय आहे? काय बोलते त्याला? <laughs> काय बोलते त्याला? रक्त वाढायसाठी.
जामुन.
नाही, जामुन नाही, खजूर बोलतात ना?
हं.
खजूर खजूर खजूर.
खजूर दिलेत हे एकदम. हे बघा कसले भारी आहेत.
झाडाचे आहेत ते पण.
लाडू झाडायचे नाहीत लाडू.
ते दुसरं काय?
हे ह्याचं काय नाव माहिती नाही. कुणाला जर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
दे जरा बघू. बघू जरा काय.
तिने सांगितलं होतं
बघू तर ती काय जरा.
पण आम्हाला आठवत नाही ते काय नाव आहे.
अजून काय दिले?
अजून हे एक बिस्किट पुडा. हे हे माझ्या मम्मीने दिलंय.
हे कोण आणलं होतं?
तांदूळ एवढं गेले होते तर एवढं काम करून आले बघा. तांदूळ, बाजरी, ज्वारी ह्याच्यात साडी दिली मला. हे बघ.
साडी कशाबद्दल दिली?
असंच माहिती प्रेम.
नाही, असं. अच्छा, बरं.
एवढं सगळं दिलंय.
ठीक.
त्या ब्लू डब्यात काय?
कोणते? हा, ह्याच्यामध्ये स्पेशल आहे
काय स्पेशल आहे बिलूट?
ठेसा. माझ्या मम्मीचं स्पेशल आहे. स्पेशल ठेसा बनवून दिलाय मम्मीने.
अरे वा, छान.
सुगंधच एवढा भारी आहे.
मजा आली मग हा.
मजा आली म्हणजे आता एवढं सगळं खायला दिलंय मला.
बरं बरं, ठीक आहे.
तुम्हाला काय खायचं सांगा ह्याच्यात. लाडू टेस्ट करा.
मग.